नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. policebharti update, नवीन 25,000ची भरती होणार आहे. त्याच्यानंतर मुंबई पोलीस पेपर कधी होईल आणि पुणे कारागृहाची काय अपडेट आहेत, सविस्तर माहिती समजून घेणार आहोत मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर चला मित्रांनो, जर आपण बघायला गेलो सध्या हा निवडणुकीचा काळ आहे आणि या निवडणुकीच्या काळामध्ये काही जी काही आश्वासनं देण्यात येत आहे त्याच्यामध्ये पहिलं जे आश्वासन आहे ते बघा, महायुतीनं दिलं आहे की पोलीस दलात 25,000 महिलांची भरती करणार आहे. त्याच्यानंतर दुसरी न्यूज बघू शकता, परत मुख्यमंत्री बोलत होते कोल्हापूरमध्ये, पोलीस दलात 25,000 महिलांची भरती करणार आहे. तर 25,000 महिलांची भरती करायची असेल तर 50,000 मुलांची सुद्धा त्यावेळेस भरती होणार आहे. त्याच वेळेस 25,000 महिलांची भरती होईल. जर आपण बघायला गेलो तर आत्ता मुलींना सध्या 50% आरक्षण पोलीस भरतीमध्ये देण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये जर बघितलं आपण तर हे जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण जागेतच आहे. सर्वसाधारण जागेत समजा 100 जागा ह्या जर आपण बघायला गेलो, 100 जागा निघल्या तर त्यामध्ये 50 जागा ह्या मुलींच्या नसतात, हे लक्षात घ्या. या 100मध्ये जे काय आहे सर्वसाधारणमध्ये आपण बघायला गेलो किंवा समांतर आरक्षणाच्या जागा सुटतात त्याच्यामध्ये आपलं. तर बघा, एक तुम्हाला जाहिरात दाखवूनच स्पष्टीकरण देतोय. तर बघा मित्रांनो, जर सर्वसाधारण जागा किती आहेत 72, महिलांच्या किती आहेत 70 जागा समजा एकूण आपण पाहतोय, तर सर्वसाधारणमध्येच महिलांना ह्या जागा 50% असतात आणि बाकी खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल आणि अनाथ याच्यामध्ये ॲड करावे लागतात. जर 100 जागा निघल्या तर 50 सर्वसाधारण आणि 50 महिला असं होत नाही. तर त्याच्यामध्ये खेळाडू, प्रकल्प, भूकंप, माजी सैनिक, अंशकालीन, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल यांना आधी जागा वाटून द्याव्या लागतात, त्याच्यानंतर उरलेल्यामधून अर्ध्या अर्ध्या होतात, हे लक्षात घ्या. म्हणजे 100 जागा निघल्या तर डायरेक्ट 50 जागा महिला आणि 50 पुरुष असं होत नाही आहे, हे लक्षात घ्या. सर्वसाधारण आणि महिला यांना ह्या जागा वाटून दिल्या जातात. अगोदर काय होतं, खेळाडू, प्रकल्प, भूकंप, माजी सैनिक यांच्या जागा काढून उरलेल्यामध्ये सर्वसाधारण आणि त्याच्यामध्ये सर्वसाधारणचे जेवढे असेल तेवढ्या जागा ह्या महिलाला मिळतात. तर अशा प्रकारचं आरक्षण जवळपास 30% जागा ह्या महिलांना जात असतात, 30 ते 33% जागा ह्या महिलांना राखीव असतात. बाकी 70% जागा ह्या सर्वसाधारण आणि खेळाडू, प्रकल्प, भूकंप, माजी सैनिक अशा मिळून त्या बनत असतात. जर 25,000 महिलांची भरती करायचं असेल तर इथं 25,000 महिला, इथं सर्वसाधारणसुद्धा 25,000 जागा येतील आणि ह्या बाकीच्यांना वेगळ्या जागा असतील, हे लक्षात घ्या. आता 25,000 जागा महिलांच्या भरणार आहेत, ते काही एकाच भरतीत होणार नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या.
25,000 जागा जर महिलांच्या घ्यायच्या म्हटलं तर सर्वसाधारणसुद्धा 25,000 जागा येतील, हे लक्षात घ्या. आणि बाकी राहिलेले समांतर आरक्षण वेगळ्या जागा असतील, त्याच्यामुळे 75,000 जागांची भरती केली तेव्हाच 25,000 जागा ह्या महिलांच्या होणार आहे. तर हे एकाच भरतीमध्ये होणार नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यांनी जाहीर जरूर केले, परंतु हे एका भरतीमध्ये होणार नाही आहे, हे टप्प्याटप्प्याने घ्यावं लागणार आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये 25,000 जागा भरल्या जातील, परंतु जी काही पहिली भरती आहे, जर 5,000 जरी महिला भरायची असेल तर 15,000ची भरती घ्यावी लागणार आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे अगोदर. तर ही जी भरती येणारी फेब्रुवारी मार्चमध्ये 2025 100% पहिली भरती होणार आहे. त्याच्यामध्ये कुठलंही सरकार असेल तरीसुद्धा भरती होईल. कारण तुम्हाला दाखवतोय की बघा, मेगा पोलीस भरती हे माझं वचन आहे. जर बघितलं आपण, हे काँग्रेसचं सुद्धा ते आहे, त्याच्यानंतर ठाकरे गट असेल त्यांनीसुद्धा सांगितलं की आम्हीसुद्धा भरती घेणार आहोत. त्याच्यामुळे सरकार कुठलंही येऊ द्या मित्रांनो, परंतु भरती ही होणार आहे. ही भरती 100% आपली फेब्रुवारीमध्ये जागा आपल्याला दिसून येतील. ते जागा कमी जास्त होऊ शकतात, परंतु एक 10-15 हजारांचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवून आपण तयारी लागायचं आहे. दिवाळी संपलेली आहे मित्रांनो, आणि तुम्हाला भरती व्हायचं असेल तर आतापासून पावलं उचलावी लागतील, तयारी सुरू करावी लागेल, त्यावेळेस तुमचं रिझल्टमध्ये नाव असणार आहे. तर हे निश्चित, कारण मागच्या 2 भरत्या झाल्यात, मोठ्या भरत्या होत्या, परंतु आपण का लागलो नाही हे लक्षात घ्या. ते जे काही कारणं होते ते शोधा आणि त्याच्यासाठी HELPING GANESH तुम्हाला नवीन स्वरूपात बघायला मिळून येणार आहे. ते सुद्धा स्मार्ट बोर्डवरती आपले लेक्चर हे येणार आहेत. तर त्यासाठी सध्या आपण जर बघितलं तर स्मार्ट बोर्डवरती आपल्या चॅनलवर अमोल देशमुख सर सध्या लेक्चर घेत आहेत, ते आपण बघत असाल. इंग्लिश ग्रामरची त्यांनी सिरीज सुरू केली आहे, MHTET जी काही येणारा पेपर आहे त्याच्यासाठी सध्या ते मेहनत घेत आहेत. तर निश्चित आपण सुद्धा इंग्लिशचा अभ्यास करता, सरळ सेवेचा, पोलीस भरतीसोबतच सरळ सेवेचा अभ्यास करत असेल तर इंग्लिश खूप महत्त्वाचं आहे, कारण इंग्लिशमुळेच आपण बाहेर पडत आहे आणि त्याचंच तुमचं पॅक करण्यासाठी इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी आपण सध्या अमोल देशमुख सरांना तुम्ही बघू शकता ते लेक्चर घेत आहेत, सिरीज सुरू केलेली आहे, तर त्याचा लाभ घ्या मित्रांनो. त्याच्यासोबत पोलीस भरती असेल, बाकी सर्व गोष्टी असेल, HELPING GANESH smart होणार आहे. HELPING GANESH लवकरच वेगळ्या स्वरूपात आपल्याला दिसेल. आणि सध्या आपण स्क्रीनवर अमोल देशमुख सरांचे लेक्चर्स तुम्ही फुकट फ्रीमध्ये सध्या बघत आहात, तर निश्चित त्यांनासुद्धा सपोर्ट करा मित्रांनो. आपलाच एक भाग म्हणून अमोल देशमुख सर आपल्यासाठीच तिथं उपलब्ध आहेत. लवकरच मी सुद्धा आपल्याला त्या स्मार्ट बोर्ड समोर दिसून येणार आहे. तर काळजी नसायची मित्रांनो, काळजी करण्याचं काही कारण नाही. एक नवीन स्वरूपात संपूर्ण गोष्टी तुम्हाला, संपूर्ण अभ्यासक्रम असेल, सर्व गोष्टी असेल त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर निश्चित आपण देशमुख सरांना सध्या सपोर्ट करा. मी सुद्धा लवकरच स्मार्ट बोर्डवरती तुम्हाला दिसून येणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रम पोलीस भरती असेल किंवा बाकी सर्व सरळ सेवा असतील, तुम्हाला लाईव्ह लेक्चरचा आनंद आपल्या चॅनलवर आपण घेणार आहोत. त्यामुळे लवकरच आपले 1 लाख सबस्क्रायबर करायचे आहे. ज्यावेळेस 1 लाख सबस्क्रायबर होतील त्या दिवशी मी सुद्धा लाईव्ह लेक्चरसाठी तुमच्यासमोर उभा असेल.
जसं काही ह्या अपडेट आपण देत होतो, ह्या अपडेट तर आपल्याला मिळणारच आहेत, परंतु काळाच्या ओघामध्ये जे काही बदल घडवायचे असतात तो बदलसुद्धा मी घडवत आहे. तर निश्चित आपण सध्या चॅनल बघत राहा. 1 लाख सबस्क्रायबर झाले की स्मार्ट बोर्डसुद्धा मी सुद्धा दिसेल तुम्हाला. सध्या अमोल देशमुख सर आणि बाकीची टीम आपली दिसणार आहे. तर निश्चित त्यांना सध्या सपोर्ट करा आणि भविष्यात मी सुद्धा त्या त्या ठिकाणी कुठली अपडेट असो त्याच्यानंतर आपले लाईव्ह लेक्चरसुद्धा असणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जी काही आजची अपडेट होती आणि मुंबई पोलीस भरतीचा पेपर हा मित्रांनो आपली निवडणूक पार पडल्यानंतर डिसेंबरमध्ये होणार आहे. त्यावेळेसच आपली पुणे कारागृहाची सुद्धा फिजिकल सुरू होईल, त्याची अपडेटसुद्धा आपल्याला वेळोवेळी देण्यात येतील. बघत राहायचं HELPING GANESH आणि पेपरसाठी मुंबईच्या तयारी करत राहायचं आहे. धन्यवाद.